Yeah. गया। आ, काल नागपूरमध्ये जी झालेली जी दंगल आहे जी आज विधान विधानपरिषदमध्ये आणि विधानसभेमध्ये स्थगन प्रस्तावच्या माध्यमातून हा प्रश्न आम्ही विरोधी पक्ष म्हणून मांडण्याचं काम आम्ही करणार आहोत हे आम्ही वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय की समाज समाजामध्ये कटुता निर्माण करून काही समाजकंटक अशा प्रकारचा वातावरण संपूर्ण राज्यामध्ये दूषित करण्याचं काम होत आहे आणि त्याची सुरुवात राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्याच जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये व्हावं ही दुर्दैवी आहे आणि म्हणून ह्याच्यात लगेच तातडीची कारवाई केली पाहिजे अशी ती मागणी आम्ही या निमित्ताने करतोय काल मी पाहिलं की बावनकुळेजी त्या भागाची लोकप्रतिनात्यांनी आणि सरकार या ना नात्याने त्यांनी आवाहन केलं आहे की के लोकांनी शांतता ठेवावी आणि तीच भूमिका विरोधी पक्ष या नात्याने पण देखील आमची आहे पण अशा दोन्ही बाजूच्या ज्या काही गोष्टी स्टेट्समेंट्स होतात आणि समाजा समाजामध्ये अशी तीड निर्माण होतात त्याची रिएक्शन अशी पद्धतीने होतोय त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही आणि म्हणून तातडीची कारवाई कुठच्या समाजाचेच कुठच्या जातीचे हे न बघता निपक्षरितीने सरकारने केलं पाहिजे मला आता समजलं राज्याचे गृहमंत्री यांनी सांगितलं की हे पूर्वनियोजित होतं मग पूर्वनियोजित होतं मग त्यांचा इंटेलिजन्स काय झोपला होता, होता का आता ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये एवढं जर इंटेलिजन्स फेलियर असेल तर मला वाटते ही नामुष्की शासनाच्या वरती येते आणि म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही राजकारण करू इच्छित नाही ह्याच्यामध्ये परत वेगळा अर्थ आणि काढण्याचं काम आम्ही आम्हाला करायचं नाही पण जर राज्याचे गृह राज्यमंत्रीच सांगतायत की पूर्वनियोजित कट होता तर मग हे कट कोणाचा होता काय होतं हे लोकांसमोर यायला पाहिजे आणि त्याच्यावरती तातडीने कारवाई व्हायला पाहिजे ऐंशी लोकांना निवड अटक करून ही कारवाई संपली असं न करता हे पूर्ण राज्यभर फळता कामा नाही या दृष्टिकोनातून विरोधी पक्ष नात्यांनी पण देखील पूर्ण सहकार्याची भूमिका ही आमची राहणार आहे ही जी खबर आहे मध्ये आहे मात्र दंगल ही नागपूरात होती काय नेमकं यामागे असावं कुठेतरी जी प्राथमिक माहिती जी मिळते त्यावेळी तुम्ही सर्वांनीच बघितलं असेल की गेल्या आठवड्याभरापासून या कबरेवरती एवढी चर्चा होते म्हणजे परत त्या कबरेचं अजून त्याला महत्व देण्याचं काम होतोय का कबर तोडायची तोडून टाका ना केंद्र आणि राज्य सरकार तुमच्याकडे कारवाई नियमाप्रमाणे जे असेल ते तुम्ही करा ना पण एका बाजूला ते करता मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाजाची लोकं असतील किंवा इतर समाजाची लोकं असतील ते काही समर्थन कोणाचं करत नाही ठराविक बुटभर असलेली लोकं ज्यावेळी करतात तर त्यांना निवळ आपण वाव देतोय का आणि म्हणून अशी कटुता निर्माण करून हे जे वातावरण गेल्या आठ दहा दिवसामध्ये जे झालेलं आहे त्याची रिएक्शन आहे का हाही एक प्रश्न निर्माण होतो माझी सुरुवात कोणी केली काय केली मला असं वाटते त्याच्यामध्ये जा न जाता हे राज्यभर जाता काम नाही आणि नागपूरलाच का होतो हेच वैशिष्ट्य आहे आणि मग जर राज्याचे ग्रह राज्यमंत्री असे म्हणतायत तर मग त्यांना कोणी रोखलेलं आहे आणि मग त्यांनी तिशी ती कारवाई करायला काही हरकत नाही कस आहे की एक व्यक्ती कोणतरी एक मंत्री बोलतोय एका बाजूला तुम्ही सांगतायत की बाबा हे कबर तोडलीच पाहिजे दुसऱ्या बाजूला सांगतायत की बाबा हे कबरीचं संरक्षण करणं हे दुर्दैवी आहे शासनाची दुपट्टी भूमिका ज्यावेळी लोकांसमोर येते एक संभ्रम निर्माण होतो आणि तुम्ही बघा की भाई ही जी लोक अशी काही बोलतायत त्यांना कोणीच थांबवत नाहीये त्याचा उलटा समर्थन केलं जातोय यातूनच ही भूमिका ही काय व्यक्तीची आहे असं आम्ही समजतो ही शासनाचीच एका बाजूला सपोर्ट करायचं दुसऱ्या बाजूला दुसऱ्या एका घटकाला मदत करण्याच्या हिशोबाने वेगळा एजेंडा चालवायचा हा दुपट्टी भूमिका दुर्दैवाने आज आपल्याला पाहायला मिळते मी आज असं कुठची गोष्ट करणार नाही की ज्याच्यामुळे अजून त्याला वातावरणाला एक वेगळं वळण लागेल पण ही वस्तुस्थिती आहे की गेल्या आठ दहा दिवसापासून जे वातावरण दूषित करण्याचं काम ज्या राज्यामध्ये चाललेले आहेत आणि त्याचा फायदा काही समाजकंटक घेत असतील तर त्याला वेळीच ठेचणं गरजेचं आहे असं मग स्पष्ट झालं झालं तुम्ही म्हणलं थी थी हिंदी भी बोल देते ये ये। बोलेंगे पुरा एक मिनिट पहिले विरोधक हा शब्द आवश्यक नाही या महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून महत्वाचा आहे ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये घटना घडलेल्या आहे पोलीस यंत्रणा कारण ज्या राज्याचे मुख्यमंत्री नागपूरचे गृह मंत्रालयाचा कारभार आहे इथं येऊन लोक जाळपोळ करतात दंगे करतात एकमेकावर दगड फेकतात गुप्तचर यंत्रणा झोपलेली आहे का जर नागपूर सारख्या गृहमंत्र्याच्या शहरात गुप्तचर यंत्रणा झोपलेली असेल राजरोज एकमेकावर दगड फेकेल तर पोलीस झोपलेली होती का याचाच अर्थ प्रशासनावर मंत्रालयाचा कोणताही अंकुश राहिलेला नाही आणि हे सगळं व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टी त्यांच्या अंगीकृत संघटना जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत असं तरी ओव्हरऑल मागच्या महिना दोन महिन्यांच्या घटनेवरून दिसतंय कारण ज्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून केला जातो मग एकीकडे छत्रपती शिवरायांचा अवमान असेल एकीकडे औरंगजेबाचं नाव घेऊन बोलणारे आपोआ आजमेवर कोणती कारवाई न करण्याचा प्रकार असेल आणि मला वाटतं या सगळ्या प्रकारातून हा प्रकार घडावा असा उद्देश मला तरी वाटतं सत्ताधारी पक्षाचा होता आहे आणि म्हणून हे घटना घडलेली दिसते साध्य त्यांना एक तर सगळ्यात महत्वाचं साध्य काही करायचं नाही त्यांना या समाजात फूट पाडायची हिंदू मुस्लिम करायचं जातीयवाद निर्माण करायचा हेच यांचं साध्य आहे याच्यावरती यांचं साध्य कोणतंही नाही यांना समाजामध्ये फूट पाडायचं हिंदू मुसलमानामध्ये भेट करायचा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं एवढंच उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीचं आहे सत्तेचाळीस जणांना पकडण्यात आहे त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर लोकांचं नुकसान आहे त्या नुकसानाबद्दल शासनाच्या नाहीये मी सांगतो काय राज्याचं गृह मंत्रालय झोपलेलं आहे झोपा काढत आहे गुप्तचर यंत्रण झोपलेलं आहे ज्या पद्धतीनं नुकसान झालं नुकसान भरपाई तर दिली पाहिजे ज्या पद्धतीनं दंगा झाला याच्यातल्या नुसतं कोंबिंग ऑपरेशन करून चालणार नाही निरपराधांना याच्यात आतमध्ये नाही टाकता येणार परंतु जे अपराधी याला एकालाही सोडता येणार नाही ही भूमिका मला असं वाटतं सरकारने घेण्याची आवश्यकता पण सरकार अतिशय बहुमत जरी असलं तरी कुमकुवत सरकार आहे कोणती कारवाई अॅग्रेसिव्हली करण्यात हे सरकार कमी पडतंय आणि विशेष म्हणजे यांचेच बघल सगळ्यात महत्वाचं जातीयवाद निर्माण करून समाजातलं वातावरण खराब नितेश राणे रोखलं हे पहा मंत्री एकटे नितेश राणे नाही तर सगळेच मंत्री सगळेच आमदार भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या ज्या संघटना आहे अंगीकृत मग बजरंग दल सारख्या संघटना असतील विश्व हिंदू परिषदेसारख्या संघटना असतील या ज्या पद्धतीनं वक्तव्य विघातक करतायत मला असं वाटतं यांना समाजात फुटच पाडायचे यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहे आणि या सगळ्या पोळ्याच्या माध्यमातून मला असं वाटतं राजकारण करण्याचं काम सरकार करता है यानी भारतीय जनता पार्टी करता है आप हिंसा, हिंसा योजना आपको लगता क्या है और जो हाल में बयान आए हैं जिस तरीके भी खासतौर पर नीतिश राणी तमाम जो लीडर्स का हुआ है और उनसे बिल्कुल लेकर एक एक करके मैं आप दोनों से जवाब चाहूंगा मुझे लगता है भारतीय जनता पार्टी को दंगा चाहिए था दंगा हो इस प्रकार का वातावरण उन्होंने निर्माण किया है वो दंगे को रोकने की कोई कोशिश उन्होंने नहीं की होना भी चाहिए और रोकना भी नहीं चाहिए दोनों बातें भारतीय जनता पार्टी ने की और उसको सरकार ने पूरा सपोर्ट किया ऐसा पूरा लग रहा है निश्चित रूप से देखो नागपुर की दंगल के बारे में नागपुर के दंगल के बारे में स्पष्ट रूप से कहूंगा कि जब ये खबर को लेकर कोई आंदोलन हो रहा था तो सरकार के समर्थन वाले संगठन कर रहे थे तभी अगर रोका जाता कि जिस जगह में आंदोलन किया गया या वो आ, कबर प्रतीकात्मक उसको जलाई गई वो एरिया सेंसिटिव एरिया है तभी पुलिस क्या कर रही थी तभी पुलिस ने अगर दंडा उठाते और वो नहीं होने देते तो आज ये सवाल आता नहीं सवाल दूसरा है कि गृह राज्य मंत्री कह रहे कि पूर्व नियोजित थी पूर्व नियोजित था तो इसका मतलब यह था कि आपको पता था तो क्या आपका इंटेलिजेंस फेल हुआ सरकार फेल रहे आप क्या सोए थे आपको पता नहीं था इसका भी जवाब होना चाहिए सवाल मिलना चाहिए और रहा कि ये इसके पीछे सरकार की मंशा है कि ऐसा वातावरण बने ये लोग हिंदू मुस्लिम करके अपना वोटों की राजनीति करते रहे इनको विकास की ओर ध्यान नहीं देना है विकास एजेंडे पे नहीं है अब इनको लगता है कि ये सरकार किस तरह महाराष्ट्र में आई है सबको पता है ये बताने की जरूरत नहीं है और इससे अभी अपना बेस बनाने के लिए विकास के मुद्दे को छोड़कर ये कबर को लेकर 400 साल पुरानी कबर को लेकर ये इस तरह का वातावरण निर्माण करना और ये सरकार के मंत्री और सरकार के लोग अगर ऐसा करते हैं तो सरकार को ही महाराष्ट्र में शांति नहीं चाहिए यही अर्थ इसका निकलता है तीन महीने हुए हैं सरकार को बने हुए तीन महीने के अंदर पहला दंगा हो जाना ये फेलियर के तौर पर देखेंगे या आपको लगता नहीं है? सरकार तो, तो सरकार कमजोर हुआ है, है पुलिस का मॉरल खत्म हो चुका है पॉलिटिक्स पूरे पॉलिटिक्स के इस तरह के पॉलिटिक्स के वजह से पुलिस एग्रेसिवली काम नहीं कर पा रही है उनके अधिकार क्षेत्र में भी बहुत सारे इंटरफेयर्स हो रहे और इसी वजह से पुलिस के हाथ बंधे हुए ऐसा मुझे लगता है सरकार शंभर टक् पैसे ठरले है सरकार मधी एक बड़बोलिया मंत्री गे चार महीनिया दोन धर्मा दोन सामजा आग निर्माण होईल अशा आग लागेल अशा प्रकारचंच वक्तव्य करतायत त्यांना वेळीच आवर घातलं नाही तर महाराष्ट्रातली परिस्थिती बिघडेल यापूर्वी आम्ही सांगितलेलं आहे आणि यापूर्वी आम्ही बोललेलो आहे आणि अशी या मध्ये अनेक विषय त्यामध्ये त्यांनी आणले गेले आहेत मग त्यामध्ये जर केवळ कबरीचाच विषय नाही तर हिंदू मुस्लिम वाद आणला मर्यादित कबरीपूर्तीच विषय ठेवलेला नाही त्यांनी म्हणजे घुसके मारेंगे और छोडेंगे नाही वगैरे अशा प्रकारचे चितावणीखोर मंत्री करत होते भाषण याचा अर्थ महाराष्ट्र शांत महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये विशेष करून नागपूर तर अत्यंत शांत शहर तिथे कधीच अशा प्रकारचा उद्रेक झालेला नाही पण काय आर एस एच हेडक्वार्टर आहे तिकडे ताजुद्दीन बाबांचा प्रचंड आस्था असलेलं स्थान आहे दुसरीकडे तिकडे दीक्षाभूमी आहे आणि सगळे गुन्हा गोविंद राहणारे नांदारा शहरामध्ये कशाला कबरी कि वा चा चा कबरी त्या कबरीवरून इकडे सत्ताधारी लोकांनी आंदोलन करायला पाहिजे किंवा मोर्चा करायला पाहिजे आणि ते जाणायला पाहिजे म्हणजेच दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचं सरकार आहे तुम्हाला काय वाटतं ते उकडून फेटाणं तुम्हाला कोण थांबलोय कायद्याच्या चौकडीमध्ये कारण सांगण्यापेक्षा त्या कबरीचं समर्थन किंवा कबरच्या बाजूनं कोणी बोलणार नाही पण त्याच्यातून त्यांना ते काढायचं नाही आहे तो वाद चिघडत ठेवायचा आहे कबर जशीच्या तशीच राहावी आणि कबरीच्या नावानं राजकारण करून हिंदू मुस्लिम करून आपण राजकारण राजकारण करत राहावं आणि मत आपल्या मताची पोळी खात राहावी अशा प्रकारचं एक षडयंत्र यांचं आहे म्हणजे ती खरं म्हणजे पोलीस का आले गेले नाहीत याची चौकशी तर झाली पाहिजेत भाजपचे आमदार म्हणत आहेत पण ज्यावेळेस हा कबरीच्या संदर्भात आंदोलन होणार होतं काही हिंदुत्ववादी आमच्या संघटना त्या ठिकाणी ते आंदोलन करणार होते त्यावेळेस तिथेच जर ते थांबवलं असतं था। तर हा प्रकार झाला नसता आणि या प्रकाराला सामोरंही जावं लागलं नसतं हे आता स्पष्ट झालेलं आहे त्यामुळे पोलिसांचा दोष किती आहे त्यापेक्षा बोलणारे जे काही आमदार आहेत त्यांचा किती त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे हेही शोधण्याची आवश्यकता आहे त्या टी राजाला कोण कुत्रा विचारत नाही तिकडे कोण सहा टी राजा तेलंगणातून येऊन इकडे प्रशोक भाषण करतो आता त्याला टी राजाला टी राजाला इकडचा एन राजा पण मिळाला टी राजा आणि एन राजा लावा आग पेटवा महाराष्ट्र दंगली हे सत्ताधाऱ्यांचं काम आहे काय सत्ताधारी आमदारांनी करावं काय बरं महाराष्ट्रामध्ये कुठे असा उद्रेक आहे कुठला मुस्लिम समाज किंवा इतर सीख समाज हिंदू समाज कुठे रस्त्यावर काही त्यांच्या भावना आहेत आपणच भावना भडकवत हो। आहोत आणि भावना भडकवून अशांत करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये राजरोसपणे सुरू आहे आणि तेही मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात सुरू आहे दुर्दैवानं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना केली आहे नाही नाही आता पुरोहितला तर फटके मारले पाहिजे छत्रपती शिवरायांच्या बरोबर तुलना कोणाची होतच नये आणि या ठिकाणी जर तुलना पुरोहित नावाच्या खासदारांनी केली असेल तर तो पागल झालेला खासदार आहे त्याला वेळेच्या इस्मित दाखल केलं पाहिजे आणि त्याला अरे इतका लाचार होऊ नका नरेंद्र मोदीजींची तुलना छत्रपती शिवरायांशी होऊ शकत नाही कारण छत्रपती शिवराय या देशाचे पहिले स्वातंत्र्य योद्धा आहेत हा देश जुलमातून मुक्त करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवरायांनी केलंय त्यामुळे हे असे काही पागल येतात आणि वातावरण त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे देशाची आणि छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या या पुरोहिताला चौकामध्ये जोडे आणले पाहिजेत तरच हा वटणीवर येईल आणि अशा प्रकारचे वक्तव्य होणार आता त्यामध्ये खुलेआम फिरत सोलापूर कर कोरटकर हे सगळे फिरत फिरतायत कुठली कारवाई होते एखाद्या मंत्र्यांच्या संदर्भात नग्न फोटो शेअर केले म्हणून तुरंत अटक आणि महाराजांचा अवमान लुटेरा म्हणणाऱ्यांना मात्र मुखाट सोडलं जातं हे सगळं जे चाललं आहे सरकारच्या दयेमुळे सरकारच्या कृपेमुळे सरकारच्या आशीर्वादामुळे हे बिनधास्त आहेत आणि बिनधास्त बोलत आहेत असाच त्याचा अर्थ होतो धन्यवाद